नमस्कार मित्रांनो, धाडस zero zero seven Marathi news channel मध्ये आपले स्वागत आहे. ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या पुतळ्याभोवती बेकायदेशीर अतिक्रमण, कचऱ्याचे ढीग आणि दुर्गंधीचे साम्राज्य, प्रशासन मात्र डोळेझाक करत असल्याने परिसराचे सौंदर्य मलिन आणि नागरिकांमध्ये तीव्र संताप. राष्ट्रपिता महात्मा गांधी पुतळ्याजवळ असलेले अतिक्रमण तात्काळ काढावे असे युवक काँग्रेस आणि काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी निवेदन दिले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, चारही बाजूला अतिक्रमण आहे. त्यामुळे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचे पूर्णपणे विद्रुपीकरण होत आहे. सदर अतिक्रमणधारक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाण करून सदर पुतळ्याचे पावित्र्य भंग करत आहेत. तरी नगर परिषद मुख्याधिकारी साहेबांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याच्या चारी बाजूला असलेले अतिक्रमण तात्काळ काढावे व महात्मा गांधी यांच्या पुतळ्याच्या परिसरात नियमित स्वच्छता करावी. नगर परिषद मुख्याधिकारी याकडे लक्ष घालावे, अन्यथा काँग्रेस पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असे निवेदनकर्त्याचे म्हणणे होते. धाडस zero zero seven Marathi news, Umarkhed.